नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मस्त खमंग चटपटीत solapuri chutney. ही चटणी कुठल्याही सीझनमध्ये खूप मस्त लागते. आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कसे बनले ते कमेंट करूनही सांगायला विसरू नका. आता इथे मी चटणीसाठी काही साहित्य काढून घेतलेलं आहे. शेंगदाणे, लाल तिखट, गूळ, लसण आणि जिरे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता इथे सगळ्यात आधी आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी ते कढई गरम करायला ठेवलेली होती गॅसवरती, त्यामध्ये एक डब्बा शेंगदाणे टाकून घ्यायचे. आता मी मोजून म्हटलं तर एक डब्याने शेंगदाणे घेतलेत. तुम्हाला किती चटणी बनवायची त्यानुसार कमी जास्त घेऊ शकता. आता सुरुवातीला आपल्याला शेंगदाणे हाय फ्लेमवरती भाजून घ्यायचे, म्हणजे शेंगदाण्यावरचं साल थोडंफार लाल दिसलं की मग आपल्याला लो फ्लेम करायचे आणि लो फ्लेमवरती शेंगदाणे आपल्याला चांगले मस्त खरपूस म्हणजे आतपर्यंत मस्त खरपूस असे भाजून घ्यायचे, करपवायचे नाहीत हाय फ्लेम करून. लो फ्लेमवरती आपल्याला खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायचे. आता चटणीसाठी शेंगदाणे वापरायचं म्हटलं तर तुम्ही जे शेंगदाणे लालसर आणि मोठाड शेंगदाणे असतात ना, ते शेंगदाणे वाटा, त्या शेंगदाण्यानी चटणी खूप मस्त होते. आता इथे तुम्ही बघू शकता शेंगदाणे आपले थोडेफार असे भाजले, जास्त नाहीत भाजले. म्हणजे अशा पद्धतीने साल चोळून बघायचं शेंगदाण्यावरचं. जर शेंगदाणे चांगले लालसर दिसले तर मग आपले शेंगदाणे भाजले तसं समजायचे आणि थोडंफार पांढरट असेल तर मग शेंगदाणे भाजले नाहीत. आणखीन आपल्याला पाच सहा मिनटं चांगले शेंगदाणे भाजून घ्यायचे. तुम्हाला जर चांगली खमंग चटणी करायची असेल तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काम म्हटलं तर शेंगदाणे चांगले खमंग खरपूस भाजणं. आता इथे शेंगदाणे आपले चांगले मस्त असे भाजले गेलेत. तुम्ही बघू शकता शेंगदाण्याचा कलर किती मस्त असा लालसर आलेला आहे. तरीही मी आणखीन दोन मिनटं शेंगदाणे भाजून घेते आणि नंतर आपल्याला गॅस बंद करून द्यायचे आणि शेंगदाणे पटकन असे थंड व्हावे यासाठी मी अशा पद्धतीने चाळणीवरती शेंगदाणे टाकून घेते. तुम्ही इथे कपड्यावरतीही पसरून घेऊ शकता, परंतु अशा पद्धतीने शेंगदाणे चाळणीमध्ये टाकले की खालून वरून हवा लागते शेंगदाण्याला आणि शेंगदाणे पटकन असे थंड होतात. आता इथे तुम्ही बघू शकता मी शेंगदाणे चोळून दाखवले तुम्हाला किती मस्त असे भाजले गेलेले आहेत आतमधूनही. आता याला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे. कमीत कमी तुमच्या हाताला चटके बसणार नाही चोळताना, अशा पद्धतीने आपल्याला थंड करून घ्यायचे. आणि नंतर शेंगदाणे थंड झाले की त्याला मस्त असं चोळून त्याच्यावरचा साल काढून घ्यायचे आणि सुपाने व्यवस्थित ते टरकल काढून आपल्याला शेंगदाणे वेगळे करून घ्यायचे. आता ते तुम्ही बघू शकता शेंगदाण्यावरचं सगळं साल मी काढून घेतलेलं आहे. आणि नंतर आता आपण शेंगदाण्याची चटणी वाटायला घेऊया. त्यासाठी मी शेंगदाण्याची चटणी वाटण्यासाठी खलबत्त्याचा वापर करत आहे. तुम्ही वाटल्यास मिक्सरलाही वाटू शकता, परंतु मिक्सरच्या आणि खलबत्त्याच्या चटणीची चव खूप वेगळी लागते. आता इथे सुरुवातीला आपल्याला शेंगदाणे असेच म्हणजे तिखट मीठ न टाकता असेच वाटून घ्यायचे. आता इथे मी शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत, यामध्ये साहित्य टाकून घेऊया. सगळ्यात आधी आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे. लसूण इथे मी भरपूर असा म्हणजे दहा पंधरा पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत, त्या टाकून घेते. दोन चमचे जिरे टाकून घ्यायचे, दोन चमचे गूळ टाकून घ्यायचे, इथे मी लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. लाल तिखट मोजून म्हटलं तर चार चमचे घेतलेले होते आणि तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही तिखट कमी जास्त करून घेऊ शकता. आता इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि हे सगळं आपल्याला चमच्याने व्यवस्थित या शेंगदाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आता इथेच मी दोन पळ्या तेल टाकून घेते, म्हणजेच खाण्याचं तेल टाकून घेते आणि तेही आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे आणि नंतर खलबत्त्यामध्ये मस्त अशी चटणी वाटून घ्यायची. इथे आपल्याला एका हाताने शेंगदाणे सावरत आपल्याला मस्त अशी खलबत्त्यामध्ये शेंगदाण्याची चटणी वाटून घ्यायची. तुम्हीही कधी शेंगदाण्याची चटणी खलबत्त्यामध्ये बनवली नसेल तर एकदा नक्की करून बघा, खूप मस्त लागते. अशा पद्धतीने आपल्याला शेंगदाणे मस्त असे घसरवत, म्हणजेच तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मी शेंगदाणे वाटत आहे, अशाच पद्धतीने आपल्याला चटणी वाटून घ्यायची, जेणेकरून शेंगदाण्याला मस्त असं तेल सुटतं आणि चटणी आपली मस्त चिकट होते. आता इथे शेंगदाण्याची चटणी आपली थोडीफार म्हणजे सत्तर टक्के वाटली गेलेली आहे. आता याला आपल्याला शेंगदाण्याच्या चटणीला खालीवरी चमच्याने व्यवस्थित करून घ्यायचे, जेणेकरून थोडेफार मोटाड कण असतील ते मिक्स होऊन जातील यामध्ये. आणि नंतर आपल्याला ही चटणी आणखीन वाटून घ्यायची, एक पाच ते सहा मिनटं शेंगदाण्याची चटणी आणखीन वाटून घ्यायची. आणि हो, शेंगदाण्याची चटणी किती प्रमाणात बारीक करायची ही पूर्णपणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता इथे मी शेंगदाण्याची चटणी वाटून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता शेंगदाण्याची चटणी किती मस्त अशी चिकट आणि थोडेफार मोटाडही कण आहेत, किती मस्त अशी तयार झालेली आहे.
ही चटणी जर तुम्हाला
मिक्सरमध्ये बनवायची असेल तर तुम्ही पल्स मोडवरती एक एक सेकंदासाठी फिरवत ही चटणी बनवून घेऊ शकता. आता इथे तुम्ही बघू शकता चटणी आपली तयार झालेली आहे, तरीसुद्धा मला थोडीशी जास्त चिकट हवी होती, त्यामुळे मी आणखीन चार पाच मिनटं चटणी चांगली मस्त अशी खलबत्त्याने वाटून घेते आणि मग तयार आहे आपली मस्त अशी चटपटीत खमंग solapuri chutney. ही चटणी खूपच ठिकाणी म्हणजेच बऱ्याच ठिकाणी प्रसिद्ध आहे solapuri chutney म्हणून. तुम्हीही एकदा नक्की करून बघा, खूप मस्त होते आणि कशी बनली ती कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणखीन भेटू अशाच मस्त खमंग आणि चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.